हाच तुमचा खरा देव आहे, हीच तुमची आई आहे. शाळेतली प्रार्थना एकदा चुकली तरी चालेल, पण आज त्याच आई वडिलांच्यासाठी आपण एक प्रार्थना करायची आहे. आणि जी प्रार्थना तुम्ही युट्यूबला गेला तर आहे, रोज जर तुम्ही खरोखर डोळं बंद करून म्हटला ही प्रार्थना, एवढी लिहून घ्या, पाठांतर करा, तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडणार नाही, कधीच कुठला रोग होणार नाही, कधीच कुठल्या डिप्रेशनमध्ये तुम्ही जाणार नाही. लक्षात ठेवा. आज काळजावरती हात ठेवून एक प्रार्थना करायची आहे. ती प्रार्थना तुमचे जिथं आई वडील आहेत तिथपर्यंत ऐकू गेली पाहिजे. लेकरांनो, आज मनापासून जशी देवाची आरती करतो, देवाची प्रार्थना करतो, तशी आई वडिलांची आरती समजा, आई वडिलांसाठी प्रार्थना समजा आणि आपण आई वडिलांना स्मरून ही प्रार्थना म्हणायची. रोवूनिया आमुच्या जन्माच बीज, आयुष्यभर करता तुम्ही देहाची झीज. रोवूनिया आमुच्या जन्माच बीज, आयुष्यभर करता तुम्ही देहाची झीज. तुम्हीच ब्रह्मा, तुम्हीच विष्णू, तुम्हीच ते ओंकार. आई बाबा नाही विसरणार तुमचे उपकार. आई बाबा नाही विसरणार तुमचे उपकार. अंगावरी काढून या थंड आणि ताप, आमच्यासाठी करता तुम्ही कष्ट ते अमाप. देऊन या आम्हाला नीट आणि नेटक, अंगावरी घालता धडूत तुम्ही फाटक. तुम्हीच ब्रह्मा, तुम्हीच विष्णू, तुम्हीच ते ओंकार. आई बाबा नाही विसरणार तुमचे उपकार. आई बाबा नाही विसरणार तुमचे उपकार. खास मुलीनं तुमच्यासाठी सांगतो, तुम्ही बाबाला म्हणायचंय, बाबा तुमच्या अंगणाची आहे मी तुळस हो, बाबा तुमच्या अंगणाची आहे मी तुळस हो, आयुष्यभर जपिन तुमच्या संस्काराचा कळस हो, आयुष्यभर जपिन तुमच्या संस्काराचा कळस हो. घेते शपथ आज ठेवून काळजावर हात, घेते शपथ ठेवून आज काळजावर हात, कधीच नाही करणार तुमच्या विश्वासाचा घात, कधीच नाही करणार तुमच्या विश्वासाचा घात. तुम्हीच ब्रह्मा, तुम्हीच विष्णू, तुम्हीच ते ओंकार. आई बाबा नाही विसरणार तुमचे उपकार. धन्य झालो देवा आम्ही, दिला जन्म यांच्या पोटी. धन्य झालो देवा घेऊन जन्म यांच्या पोटी. आहे जोवर श्वास राहील नाव त्यांचं ओठी. आहे तोवर श्वास राहील नाव यांचं ओठी. तुम्हीच ब्रह्मा, तुम्हीच विष्णू, तुम्हीच ते ओंकार. आई बाबा नाही विसरणार तुमचे उपकार. आई बाबा नाही विसरणार तुमचे उपकार. बघा, एवढं जरी म्हटलं तरी तुमच्या आई वडिलाचा चेहरा आनंदानं फुललेला तुम्हाला दिसेल. त्या आई वडिलांना एकदा म्हणायचं आहे, आई बाबा I am sorry, आज मनापासून माफी मागा, आयुष्यात आपण चुकलो असेल कधीतरी. आई बाबा I am sorry, please forgive me. आई वडिलांनी तुम्हाला माफ केलेलं आहे, त्यांना thank you म्हणा. आणि शेवटचं म्हणा, आई बाबा I love you. मनातून जाऊ द्या आवाज, मनातून येऊ द्या, आई बाबा I love you. तुमच्या शरीरामधून त्या व्हायब्रेशन बाहेर पडू द्या. ब्रह्मांड नक्कीच तुमच्यासाठी सर्व पॉझिटिव्ह तुमच्याकडे आकर्षित करायला चालू करेल. आई बाबा I love you म्हणायचं, आई वडिलाचा आनंदी झालेला चेहरा पाहायचा आहे आणि हळूच दोन्ही हात एकमेकावरती जोरानं घर्षण करायचंय, जोरानं जेवढं होईल तेवढ्या आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे, हळूच डोळे उघडायचे आणि खरोखर ज्यांना आई वडिलाचा आनंदानं भरलेला चेहरा दिसला त्यांनी हात वर करायचे. ज्यांना खरोखर दिसला एकदा आई वडिलांसाठी हात वर करायचे. एकदा कडाडून टाळ्या तुमच्या आई वडिलांसाठी वाजवायचे.
मी धनंजय थोरात, अध्यक्ष साध माणुसकीची सेवाभावी संस्था गोटखिंडी. आज संस्थेच्या वतीनं आदरणीय Annasaheb shindee साहेब यांचा पालकांना समजून घेऊया पालकांना ह्या विषयावरती अतिशय छान व्याख्यान दिलं त्यांनी. गावातल्या आणि मंत्रमुग्ध करून टाकलं आणि एक चुकीचं पाऊल पडणारे माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींचं त्यांच्यावरती निश्चितपणानं परिणामकारक अशा पद्धतीचं त्यांचं व्याख्यान झालं. त्यांच्या परिणामाचा या गावामध्ये भविष्यात पुढच्या वेळेला कधी कोणाचं पाऊल चुकीचं पडणार नाही ही निश्चितपणानं मी या निमित्तानं ग्वाही देतो. मी शिंदेसाहेबांच्या या उत्तरोत्तर प्रगतीसाठी आणि गावाच्या एक सामाजिक भावनेतनं करणाऱ्या त्यांच्या कामाबद्दल मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो.
आजचा विषय तसा अत्यंत संवेदनशील होता, काळाची गरज होती. आता समाजामध्ये पाश्चिमात्य संस्कृतीचं अतिक्रमण झालेलं आहे. मोबाईलचा चुकीचा वापर आणि वेगवेगळ्या माध्यमांचा, TV माध्यम असू दे, इतर माध्यम असू दे, त्यानंतर सेलिब्रिटींचं आकर्षण असू दे, ह्याचा वर्षाव झाल्यामुळं आपली संस्कृती विचलित झालेली आहे. त्याला काळाची गरज म्हणून अशा टाईपचं मोटिवेशन स्पीचची अत्यंत गरज आहे. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही अशा टाईपचा कार्यक्रम व्हावा यासाठी प्रयत्नशील होतो. त्यानंतर 2 दिवसापूर्वी शिंदे साहेबांशी कॉन्टॅक्ट साधल्यानंतर आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी लगेच होकार दिला आणि आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्यांचे पालक आणि ग्रामस्थ बंधू भगिनींच्या बरोबर त्यांनी जो संवाद साधला अतिशय उत्कृष्ट होता, भावनिक होता आणि त्या काळात सध्याच्या काळामध्ये त्याची अत्यंत गरज होती. एकंदरीत उत्कृष्ट कार्यक्रम सादर केला त्यांनी, आमच्याशी चांगला संवाद साधला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
Annasaheb shindee यांचा आई वडील कसे असावेत आणि आई वडिलांच्याकडून कशा प्रकारचे संस्कार घेतले पाहिजे मुलांनी, त्याविषयी अगदी मनाला भावणारे आणि डोळ्यातून अश्रू येणारे असे व्याख्यान या ठिकाणी गोटखिंडीमध्ये सादर करण्यात आले. आणि Annasaheb shindee ज्यावेळेला त्यांच्या व्याख्यानातून आणि त्यांच्या कवितेच्या माध्यमातून ज्यावेळेला ते बोलत होते त्यावेळेला गोटखिंड विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग, नंतर संस्थेचे सर्व सदस्य प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. अश्रू वाहणाऱ्या कविता, आईवडिलांचं असणारे महत्त्व, आईवडिलांचे असणारे संस्कार, त्याचबरोबर आईवडिलांनी आपल्या मुलांच्यावरती कशा पद्धतीचे संस्कार केले पाहिजेत, मुलांनी त्या संस्काराने कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, अशा पद्धतीची वाक्यरचना असणारी कविता त्यांनी सर्वांच्या समोर सादर केली. अगदी मनाला भावणारी होती. त्याचबरोबर त्यांचे व्याख्यान हे खूप सुंदर आणि खूप चांगले होते.
माननीय Annasaheb shindee यांचं व्याख्यान आयोजित करून खूप चांगल्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या गोटखिंडी विद्यालयातील जे विद्यार्थी आले 8वी ते 12वी यांनी खूप चांगल्या प्रकारचं ग्रहण केलेलं आहे आणि खूप उत्कृष्ट प्रकारचं असं व्याख्यान त्यांनी या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. आणि Annasaheb shindee साहेब आणि त्यांचे सहकारी या दोघांचंही या संस्थेच्या वतीनं जाहीर हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो.
व्याख्यानासाठी शिंदे सर आले होते. त्यांनी आत्ता वयात असणाऱ्या मुलामुलींसाठी अतिशय सुंदर प्रकारे एक व्याख्यान दिलं. त्या व्याख्यानातून आम्हाला घडण्यासाठी किंवा आपल्यासाठी लढणारे आपले आई वडील त्यांचे जाणीव राखण्यासाठी बऱ्याच गोष्टी समजावून सांगण्यात आल्या. ज्या गोष्टी आमच्या नजरेआड होत होत्या, आम्हाला समजत नव्हत्या, ह्या वयामध्ये ज्या गोष्टी आम्हाला सांगणे गरजेचं होतं त्या गोष्टी या सरांनी पूर्ण म्हणजे डिटेलमध्ये आम्हाला सांगितल्या. त्यांनीसुद्धा एक आपल्या ही मुलं मुली म्हणजे आपले आई वडील म्हणजे त्यांनी आमच्या आईवडिलाप्रमाणेच आम्हाला समजून सांगितलं. प्रत्येक गोष्टी अतिशय आपल्या मुलाप्रमाणे प्रत्येक गोष्ट सांगितली. सरांना आमची एवढीच विनंती आहे, सर तुम्ही पुन्हा एकदा आमच्या गावात यावं, असेच व्याख्यान आम्हाला द्यावं. आणि सरांना खूप thank you, कारण सरांनी बऱ्याचशाच मुलामुलींना आज घडवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण हे जे वय आहे ते आत्ता मुलामुलींचं बिघडण्याचं किंवा पडण्याचं वय आहे आणि ह्याच वयातनं आपण घडूसुद्धा शकतो किंवा ह्याच वयातून आपण बिघडूसुद्धा शकतो. त्यामुळे ह्याच वयात सरांनी आपल्याला एक चांगला मार्ग दाखवला आहे. त्या मार्गातून आपण पुढं जाणं हे आपली वाटचाल आहे. ते वाटचालीवर आपण चालत राहणं हेच आपलं काम आहे. सरांना खूप thank you sir. असेच आम्हाला भाषणांमधून प्रेरणादायी देत जावा एवढीच इच्छा आहे. Thank you.
जवळजवळ 2 तास आपले विचार मांडले त्यांचे विचार म्हणजे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मोलाचं मार्गदर्शन ठरलं किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये काय बदल करणं आवश्यक आहेत किंवा पुढची वाटचाल आपली कशी असावं, आईवडिलांचे संस्कार, पालकाचे संस्कार, वरिष्ठाशी कसं वर्तन असावं आणि आपली वर्तणूक कशी असावी याबद्दल फारच मोठं सहकार्य कॉलेजच्या मुलामुलींना या संस्थेमुळं आणि वक्त्यांच्यामुळं घडलेलं आहे. त्याबद्दल मी कॉलेजच्या वतीने त्यांना खूप मोठं धन्यवाद देतो. आणि खरोखरच हे व्याख्यान समाज घडवण्यासाठी, आज किशोरवयीन मुलं मुलींना सुधारण्यासाठी उपयुक्त ठरलेलं आहे की खरंच त्यांच्या या वर्तणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. आईवडिलांना ते दुरावणार नाहीत किंवा शिक्षकांचा, वडीलधाऱ्यांचा सतत मान ठेवतील, अशा प्रकारचे संस्कार या व्याख्यानातून घडलेले आहेत. अशा प्रकारची मला जाणीव झालेली आहे. मी पुन्हा एकदा या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.